नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी मेजवानीमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मेथीच्या खमंग व खुसखुशीत पुऱ्या कशा बनवायच्या त्या. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता पुऱ्या किती छान बनलेल्या आहेत, त्यांचा कलर आणि टेक्स्चरही किती छान आलेले आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक भांडं घेतलेलं आहे व त्यामध्ये दोन वाट्या मेथी घेतलेली आहे. मेथी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि मेथी धुवत असताना इथे मी मिठाच्या पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हीही नेहमी फळे किंवा भाज्या धुवत असताना मिठाच्या पाण्याचा वापर करा. आता मी दोन वेळा माझी मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला मेथीला बारीक कट करून घ्यायचे आहे. इथे दुसऱ्या बाजूला मी माझी मेथी एका चॉपिंग बोर्डवर घेतलेली आहे व मेथी बारीक बारीक कट करून घेणार आहे. आता माझी मेथी बऱ्यापैकी मला हव्या त्या साईजमध्ये कट झालेली आहे. आता मी मेथी एका साईडला ठेवून देणार आहे व आपल्याला पुऱ्यांसाठी वाटण बनवायचे आहे, त्याची तयारी आता आपण करूया. वाटणासाठी मी अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. त्यानंतर सहा सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर पंधरा किंवा सोळा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक चमचा धने, एक चमचा जिरे घेतलेला आहे. आता आपल्याला हे एकत्र करून बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता मी पुऱ्यांसाठी पीठ मळून घेणार आहे. त्यासाठी मी एका भांड्यात तीन वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहे आणि सेम याच वाटीने आपल्याला यामध्ये मेथीही ॲड करायची आहे, त्यामुळे एकाच साईजची वाटी दोन्हींसाठी वापरा. आपलं तीन वाट्या पीठ मी इथे घेतलेलं आहे. आता सेम त्याच वाटीने मी दोन वाट्या बारीक चिरलेली मेथी या पिठामध्ये ॲड करणार आहे. आपली मेथी ॲड करून झालेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. मसाल्यांमध्ये पाऊण चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर पाव चमचा लाल तिखट घेतलेला आहे. आपण अगोदरच हिरवी मिरची टाकलेली आहे, त्याच्यामुळे ला लाल तिखट फक्त आपल्याला कलरसाठी पाहिजे. त्यानंतर थोडासा ओवा मी टाकलेला आहे. त्यानंतर पाव चमचा हिंग टाकलेला आहे. हिंग टाकल्यानंतर आता पिठामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ टाकायचे आहे व मीठ टाकून झाल्यानंतर आपल्याला इथे एक ते दीड मोठा चमचा तीळ टाकायचं आहे. तीळ हे ऑप्शनल आहे, टाकायचं असेल तर टाका, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. शेवटी आपल्याला आपल्या हिरव्या मिरचीचे वाटण त्याच्यामध्ये ॲड करायचे आहे. आता पीठ, मेथी व हे सर्व मसाले मी एकत्र करून घेणार आहे व गरज पडेल तसं थोडं थोडंसं पाणी मी त्यात टाकून घट्ट पिठाचा गोळा मळून घेणार आहे.
लक्षात असू द्या, पाणी एक एकदमच जास्त टाकू नका. आपल्याला याचं घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. जर का पीठ जास्त पातळ झाले तर पुऱ्या फुगणार नाहीत व त्या जास्त तेलही पितील. त्यामुळे गरज पडेल तसे थोडे थोडेसे पाणी ॲड करून पिठाचा घट्ट गोळा मळून घ्या. इथे माझ्या पिठाचा घट्ट गोळा मळून तयार झालेला आहे. त्याच्यावरती मी एक चमचा तेल टाकलेले आहे व आणखी एक दोन मिनिटे मी त्याला मळून घेणार आहे. आता माझे पीठ तयार झालेलं आहे. आता याला दहा ते पंधरा मिनिटे एका साईडला मी रेस्ट देण्यासाठी ठेवून घेणार आहे. दहा ते पंधरा मिनिटानंतर इथे माझं पीठ भिजून तयार झालेलं आहे. आता मी या पिठाच्या पुऱ्या लाटायला घेत आहे. पुऱ्या लाटताना एक गोष्ट लक्षात असू द्या, पुऱ्या आपल्याला जास्त पातळ लाटायच्या नाही आहेत. आपल्याला पुऱ्यांची साईज थोडीशी जाडच ठेवायची आहे. पुऱ्या जर का जास्त पातळ झाल्या तर त्या तेलात अजिबात फुगणार नाहीत, त्यामुळे थोड्याशा जाडसरच पुऱ्या लाटून घ्या. पुऱ्या लाटताना नेहमी तेलाचा वापर करावा. पिठाचा वापर केल्याने आपले कढईतले तेल लवकर खराब होऊ शकते. त्यामुळे नेहमी पुऱ्या लाटताना तेलाचा वापर करावा. जर का आपण पीठ वापरले तर ते तेलात जाऊन कढईतले तेल लवकर खराब होते किंवा काळे दिसायला लागते. अशा प्रकारे इथे मी माझ्या सर्व पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. पुऱ्या लाटत असताना एका साईडला मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेले होते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आपलं तेलही चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे आणि आपल्यालाही असंच गरम तेल हवं आहे. पुऱ्या तळताना नेहमी त्या गरम कडकडीत तेलातच सोडाव्या, म्हणजे त्या चांगल्या फुगतील, अजिबात चपट्या होणार नाहीत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे झाऱ्याचा उपयोग करून चांगलं प्रेस करून पुऱ्या तळून घ्याव्या, नाहीतर मग तुमच्या पुऱ्या अजिबात फुगणार नाहीत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता पुऱ्या तळताना मी नेहमी झाऱ्याने प्रेस करत आहे व पुऱ्यांच्या दोन्ही साईडवर तेल येईल या प्रकारे पुऱ्या तळत आहे. तुम्ही बघू शकता पुऱ्या किती छान फुगलेल्या आहेत व त्याचा कलरही किती छान आलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पुऱ्या तळून घ्या, तुमच्या पुऱ्या शंभर टक्के फुगतील. आणि पुऱ्या लगेच काढायच्या नाही, तर त्या मस्त गोल्डन ब्राऊन कलरवर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही या पुऱ्यांना दहीसोबत खाऊ शकता किंवा ॲज अ इव्हिनिंग स्नॅक म्हणून तुम्ही चहासोबतसुद्धा या पुऱ्या खाऊ शकता. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी माझ्या सर्व पुऱ्या गोल्डन ब्राऊन स्पॉट येईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता पुऱ्या किती छान फुगलेल्या आहेत व पुऱ्यांना किती छान कलर आलेला आहे. त्या मस्त खमंग व खुसखुशीत झालेल्या आहेत. इथपर्यंत व्हिडिओ बघितला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार.